नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती जिंतूर आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे साठ, सरसंद्राई चार हजार एकशे साठ, जास्तीत जास्त चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार शंभर, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यास.